नमस्कार. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुकी संदर्भामध्ये धावपळ सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये umred विधानसभा क्षेत्रामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भाने आम्ही कुही तालुक्यातील मांढळ या गावी पोहोचलेलो आहोत. या मांढळ गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आमची संपूर्ण टीम या ठिकाणी कार्यरत आहे. मतदारांचा कौल हा कुठल्या उमेदवाराच्या बाजूने आहे ते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी काही मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नाव आपलं?
नारायण वैद्य.
वैद्य साहेब, येत्या वीस तारखेला umred विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. अकरा पैकी कुठला उमेदवार सरस असं तुम्हाला वाटते तो निवडून आला पाहिजे असं वाटते?
दोनच पक्षामध्ये
सामना होणार आहे.
सामना होणार आहे, काँग्रेस किंवा भाजप.
बरं, कुठला कुठला? काँग्रेस आणि भाजपामध्ये लढाई होईल.
हा,
कोण निवडून येण्याची शक्यता वाटते तुम्हाला ह्या दोन्ही पक्षांमधून?
मला असं वाटतं की भाजपचा उमेदवार निवडून येईल.
भाजपचा उमेदवार निवडून येईल. चला, सुधीर पारवे निवडून येतील असं तुमचं म्हणणं. अजून या ठिकाणी काही लोक आहेत, त्यांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ. काय दादा, नाव काय तुझं?
विशाल दिघोरे.
अच्छा, काय करतोस? किती शिक्षण झालं तुझं? बीकॉम झालेलं आहे. आणि हे चिल्लर विक्रेतीचं दुकान तू चालवतो, किती वर्षापासून चालवतो? किती वर्षापासून चालू आहे?
दहा वर्ष.
दहा वर्षापासून. बरं, किती वर्ष वय आहे तुझं?
सव्वीस.
सव्वीस. मतदान केलं याच्या आधी? कितीदा केलेलं आहे?
दोन वेळा.
दोन वेळा. एक विधानसभेचं आणि आता एक लोकसभेला झालं ते. आता पुन्हा विधानसभेला मतदान करणार आहे. कोणाला करणार आहे मतदान?
संजय मिश्रा.
संजय मेश्राम, काँग्रेसला मतदान करणार आहे. अच्छा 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 अच्छा. हा, काय नाव दादा आपलं?
अमोल वाकडे.
अमोल वाकडे.
वाकडे.
काय म्हणता, आता वीस तारखेला निवडणूक होणार आहे, अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहे, कोणाला मतदान करणार आता आपण?
हा, संजय मिश्रा.
संजय मेश्राम, काँग्रेसला मतदान करणार आहे.
काँग्रेस.
अच्छा अच्छा अच्छा. का बरं, एखादं काय कारण काय सांगू शकता?
कारण म्हणजे जसं काही ते आता ते चालू आहे शेतकऱ्यांच्या म्हणा काय ते कर्ज हे ते नाही का, तर ते काही बीजेपीवाले काय करत, त्यासाठी आम्ही काँग्रेसला निवडू.
काँग्रेसला मतदान करणार आहे. अजून पुन्हा या ठिकाणी काही महिला आपल्या ठिकाणी उपस्थित आहे, आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया. काय नाव दादा आपलं?
किशोर नकले.
किशोर नकले.
नकले.
नकले साहेब, आता वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे आणि अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काय कौल असेल आपला मतदारांच्या बाबतीमध्ये?
मतदारांच्या बाबतीमध्ये विकासाच्या पाठीमागं.
कोण करणार विकास?
विकास जे अडीच वर्षात विकास केला त्यांच्या मागे.
हो, सांगा ना, कोण ना कोण आहे? अडीच वर्ष विकास म्हणजे महायुतीने विकास केला. आपल्या इथे महायुतीचा उमेदवार कोण आहे?
सुधीर पारवे.
सुधीर पारवे. यावेळेस म्हणजे यावेळी तुम्ही सुधीर पारवे यांना मतदान करणार आहे आणि ते या मतदारसंघाचा विकास करतील अशी तुम्हाला ठाम खात्री आहे.
हो, शंभर टक्के.
अच्छा अच्छा. दादा, काय नाव तुझं?
चंदू.
संजीव, पूर्ण नाव सांग ना.
चंदू दूधपचारे.
संजीव दुधपचारे. संजीव भाऊ, आता वीस तारखेला निवडणूक होणार आहे. पानाचा ठेला चालवता तुम्ही, बरोबर? किती वर्षापासून चालवताय?
ते बरेच वर्ष झाले, दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्ष. राहणं कुठे आहे तुमचं?
मंडळ.
मांडळला राहणं आहे. काय म्हणताय या निवडणुकीला संदर्भाने, काय कोणाचा उमेदवार हा सरस राहणार आहे या निवडणुकीमध्ये?
सर्व रेसमध्ये बरोबर आहेत.
अकरा उमेदवार आहे, सर्व तर बरोबर राहणार नाही. अकरावी कोणी तर एक निवडून येईल, बरोबर आहे ना? आणि असं होणार नाही की आपण ज्याला मतदान करणार तोच उमेदवार निवडून येईल बाबा, तोही येऊ शकतो, दुसरा कोणी येऊ शकतो. पण तुमच्या मनातला कोणता उमेदवार सरस आहे असं तुम्हाला वाटते?
अपक्ष उमेदवार आहे प्रमोद प्रमोद घाटे.
कोण? प्रमोद घरडे. प्रमोद घरडे अपक्ष उमेदवार यांच्या मनातील उमेदवार असणार आहे. या ठिकाणी पुन्हा काही लोक आपल्या समोर आहेत. वृत्तवाहिनीपासून मागे हटण्याचा काही लोक प्रयत्न करतात, पुढे येण्याची हिंमत करत नाहीत. या ठिकाणी आपण मतदारांच्या अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय नाव आहे दादा तुझं? तो त्याचं मतदान आहे का तुझं? हा, किती वय आहे तुझं?
माझं सव्वीस.
सव्वीस वर्ष. मतदान केलं तू?
हो, मागच्या झालं आठ वेळा.
कितीदा केलेलं आहे? आठ वेळा झालेला आहे. यावर्षी आता विधानसभेच्या या निवडणुकीला वीस तारखेला निवडणूक होणार आहे आणि अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
या
काय वाटते तुला, कोणता उमेदवार या अकरा पैकी चांगला सरस आहे असं वाटते?
सहसा म्हणता नाही येईल की कोण चांगला आहे म्हणून. आता ज्यांच्यामध्ये ते आपले करूनच राहिले, सर्व वाईट आहे असंही नाही म्हणता येईल.
सर्व सर्वच वाईट आहे का? हा
आपल्या आपल्या मताने आता ते प्रचार करून राहिले.
हा
तर ज्यांनी पहिलं काम केलेलं आहे त्यांना त्यांचं काम आवडलं असेल तर आणखी निवडून येतील, आणि ज्यांचं काम नाही आवडलं आहे तर ते येणार नाही, दुसरे उमेदवार येऊ शकतात.
नाही, आता आता प्रचारामध्ये कोणी आघाडी घेतलेली आहे?
आघाडी आहेत आता, कोणी म्हणतात प्रमोद घरडे आहे, कोणी म्हणतात संजय मेश्राम आहे. दोनमध्ये होऊ शकते, दोघांमध्ये फाईट होऊ शकते असं मी म्हणत आहे, संजय मेश्राम आणि प्रमोद घरडे.
फाईट कोणामध्ये होईल? कोणा कोणामध्ये? दोघांमध्ये फाईट होईल.
हा,
कोणामध्ये लढाई होईल असं वाटते तुला?
संजय मेश्राम.
काँग्रेस आणि अपक्ष असा सामना होईल.
हा
मजा येणार आहे यावेळेस इलेक्शन मध्ये, है ना?
हा.
जमून मजा येणार आहे. चला ठीक आहे. पुन्हा काय लोक, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. स्वप्नील लोहारे.
स्वप्नील भाऊ, वीस तारखेला निवडणूक होणार आहे umred विधानसभेची. अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काय वाटते तुम्हाला, कोणता उमेदवार सरस राहणार या निवडणुकीमध्ये?
राहील ना आपला सुधीर पारवे.
सुधीर पारवे. कोणाकोणामध्ये सामना होईल या निवडणुकीमध्ये अकरा उमेदवारांपैकी?
सुधीर पारवे आणि प्रमोद घाटे.
सुधीर पारवे आणि प्रमोद घरडेमध्ये सामना रंगेल आणि सुधीर पारवे निघून जातील असं म्हणणं आहे तुमचं.
हो.
बाजूला ऑफिस आहे म्हणून तर नव्हे ना तुमच्या?
नाही.
ओमप्रकाश बाराई.
बारे साहेब, वीस तारखेच्या निवडणुकीत काय राहणार आहे चित्र?
चित्र राहील सुधीर पारवे आणि प्रमोद घरटे.
सुधीर पारवे आणि प्रमोद घरडे कोण निघेल?
सांगता नाही येत ते.
दोघांपैकी अतितटीचा सामना होणार आहे बिलकुल.
हा हा.
हा, चांगला सामना होणार आहे बिलकुल. चला, अनेकांच्या मनामध्ये काँग्रेस आणि अपक्ष उमेदवार प्रमोद घरडे यांच्याबद्दल मना मतदारांचा कौल आहे, तो कौल जाणून घेतला आपण, परंतु त्या सर्व कौलचा जो मुख्य मुद्दा जो आहे तो येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीतून पुढे येणार आहे आणि मतदानाचा नेमका कौल कुणाच्या बाजूने खरंच गेला आणि कुठला उमेदवार हा विजयी झाला हे मात्र आपण वीस तारखेच्या मतदान पेटीमध्ये सर्व मतदारांनी आपला हक्क बजावल्यानंतर सांगू शकू.
सादिक शेख.
साजिद शेख, कुठे राहता?
हम्म. यही मांडल में रहते.
मांडल में रहते हैं.
हाँ.
क्या बोलते हैं, बीस तारीख को इलेक्शन है और ग्यारह उम्मीदवार जो है वो लड़ाई में है इलेक्शन की, उसमें से कौन चुन के आएगा ऐसा लगता है तुमको?
हाँ. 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 अब इसमें तो क्या है, कंपटीशन चालू है.
किसमें किसमें कंपटीशन है?
अब वो कमल है, एक कांग्रेस है, और एक घरडे है.
हाँ, हाँ, अच्छा, तीन लोगों में कंपटीशन होगी.
हाँ.
तो उसमें से कौन चुन के आएगा ऐसा लगता है तुमको?
हमारा तो बस वो कांग्रेस आएंगी ऐसा अंदाजा है.
कांग्रेस चुन के आएगी.
हाँ.
आप कांग्रेस के कार्य कार्यकर्ता है क्या?
नहीं नहीं नहीं, हम तो ब- नहीं, कुछ नहीं है, सामान्य नागरिक है.
पदाधिकारी है? सामान्य नागरिक है? फिर भी आपको लगता है कांग्रेस चुन के आएगी? कांग्रेस क्यों चुन के आएगी ऐसा लग रहा है आपको?
कांग्रेस चुनकर आए. अब वो कैसा है कि उसमें कुछ कुछ धोखेबाजी हुई हुई है.
अच्छा,
पहले इसके पहले दिए थे कांग्रेस वालों ने, तो वो आदमी उधर पलट गया, इस वजह से ऐसा लगता है.
हाँ, और ये भी पलट गए तो फिर
हाँ, अब बोलते नहीं आता राजनीति का स्टंट है.
है ना, चुन के आने के बाद तो कुछ भी हो सकता है, फिर भी कांग्रेस को वोट देंगे आप?
हाँ, कुछ भी हो सकता है. हाँ, फिर भी देंगे.
अच्छा अच्छा अच्छा, क्या नाम है आपका?
नूर मोहम्मद अब्बास कुरैशी.
अच्छा कुरैशी जी, क्या नाम, क्या बोलेंगे आप इस इलेक्शन को लेकर?
हाँ, हमारा इलेक्शन तो हमारा वही चलते रहता है, कांग्रेस ही कांग्रेस चलते रहता पहले से ही, पहले से आगे भी कांग्रेस ही चलेगा और वो तो चुन के आना ही है ना.
पहले से कांग्रेस चल रहा है, आगे भी कांग्रेस चलेगा, संजय मेश्राम जी चुन के आएंगे. ओके ओके ओके, क्या नाम है आपका?
सही से कांग्रेस को ही देंगे.
अच्छा, आ, आपका भी वोट कांग्रेस पे जाएगा, आपका भी वोट कांग्रेस हो जाएगा. अच्छा अच्छा, ठीक आहे. मांडळ येथील मतदारांचा बराचसा कौल हा काँग्रेस आणि प्रमोद घरडे यांच्या बाजूने दिसतो आहे. खरा सामना जो आहे तो काँग्रेस आणि प्रमोद घरडे यांच्यात होईल, परंतु या ठिकाणी मतदारांनी दिलेला जो कौल आहे त्यामध्ये संजय मेश्राम हे या निवडणुकीत विजयी होतील आणि umred विधानसभेचे आमदार म्हणून निवडून येतील असा इथल्या मतदारांचा हा संकल्प आहे, कौल आहे. आपण येत्या तेवीस तारखेला जो निकाल लागणार आहे त्यामध्ये खरं चित्र काय असणार आहे umred विधानसभेचं ते निश्चितच पुढे येणार आहे आणि त्यानंतरच खरा विजयी उमेदवार कोण आणि umred क्षेत्राचा आमदार कोण हे आपल्या सर्वांना माहित पडणार आहे.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
लीलाधर धनविजय, मांडळ.
कुठं राहणार आहे? बर, आता येत्या वीस तारखेला umred विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे आणि साधारणतः अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत, अनेक पक्षाचे आणि अपक्ष पूर्ण.
हा,
यामध्ये काय वाटते, कोणाचा सामना चांगला रंगतदार होईल असं वाटतं तुम्हाला?
यावेळेस सातत्यानं पंधरा वर्षापासून संजय मेश्राम या ठिकाणी umred विधानसभेमध्ये काम करतात आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा या ठिकाणी जोर असणार एवढं नक्की आहे. कारण ते उच्च शिक्षित असून I T I आहेत आणि या या याच्यामध्ये मागच्या वेळेस मागच्या वेळेस जरी आपण बघितलं तर या ठिकाणी काँग्रेसचाच आमदार निवडून आला होता. त्यातल्या त्यात या ठिकाणी महाविकास आघाडीचा खासदार सुद्धा झालेला आहे. त्या त्या याच्यामुळे लोकांचा जो कौल आहे तो बहुतेक महाविकास आघाडीच्या बाजूला राहील एवढी दाट शक्यता आहे.
तर कोणाकोणामध्ये सामना होईल?
सामना या ठिकाणी तिहेरी असणार, तिहेरी नक्की असणार.
तिहेरी असेल की दुहेरी असेल? तिहेरी सामना असेल. बरं बरं कोणाकोणामध्ये?
हा, या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून प्रमोद घरडे आहे आणि बीजेपी महायुतीचे उमेदवार सुधीर भाऊ आहे. या ठिकाणी तिहेरी लढत होणारे नक्की आहे.
म्हणजे संजय मेश्राम, सुधीर पारवे आणि प्रमोद घरडे असा तिहेरी सामना होईल आणि त्यामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार जो आहे तो विजयी होईल.
सुधीर पारवे आणि तिहेरी सामना. या ठिकाणी कुही तालुक्यातला जर विचार केला तर एक या, या आमच्या तालुक्यातला स्थानिक उमेदवार म्हणून त्या प्रमाणात या ठिकाणी स्थानिक उमेदवार असल्यामुळे त्या त्या प्रमाणात अपक्ष उमेदवार थोडाफार त्या जो पाहिजे पाठिंबा आणि त्यांचं थोडंफार या तीन चार वर्षातलं काम बघता थोडाफार तो जन जनप्रतिसाद आहे.
हा
परंतु सातत्याने या ठिकाणी पंधरा वर्षापासून काम करणारे संजयजी आहे आणि एक समाजसेवक म्हणा की सामाजिक कार्याची जाण ठेवणारा माणूस, पदावर नसतानाही त्यांनी काही या ठिकाणी रोटरी क्लबच्या माध्यमातून जनतेचे जे का काम केलेलं आहे ते त्यांना आज फायद्याचे ठरणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की न त्यांना एक कॉल केला तरी ते या मतदारसंघातील कोणी एखाद्या लहानशा कार्यकर्त्यांनी जरी कॉल केला तरी त्या ठिकाणी दुःख सुखात ते सहभागी होतात, हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
हम्म छान. काय नाव आपलं?
रुपेश गजानन तटके.
रुपेशजी, वीस तारखेला umred विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत, अनेकांना वेगळे वेगळे चिन्ह मिळालं आहे. काय वाटते कोणत्या चिन्हाचा यावेळी चांगला जोर राहणार आहे?
या ठिकाणी गुप्त असं जे जनतेचं मत आहे ते फक्त काँग्रेसबद्दल आहे आणि ओवापोवा नाही आहे, गुप्त मतदान आहे, बाकी फक्त हवा आहे.
हा, अच्छा, हो, बाकीच्या उमेदवारांची हवा आहे. अच्छा, म्हणजे
आणि पंधरा वर्ष सेवा करताना प्रामाणिक माणूस आहे संजय मेश्राम.
बरं,
हा प्रामाणिक माणूस असल्यामुळं प्रत्येकाच्या घराघरात आणि भोजापूर कुही तहसीलमधला रहिवासी माणूस आहे, उमरेडमध्ये याच विधानसभेतला रहिवासी माणूस असल्यामुळे त्या माणसाला पसंती जास्त आहे.
अच्छा, म्हणजे याच विधानसभेतला रहिवासी माणूस आहे. बरं बरं. प्रमोद घरडे पण याच विधानसभेतले रहिवासी आहेत, सुधीर पारवे पण याच विधानसभा क्षेत्रातले रहिवासी आहेत.
हो, रहिवासी
मग नेमकं काँग्रेसच काय, संजय मेश्रामच का?
पण संजय मेश्राम पंधरा वर्षापासून घर जळलं असेल, ऍक्सिडेंट झाला असेल, बैल मेला असेल, शेतामध्ये कोणते नुकसान झाले असतील, या ठिकाणी फोन करतात, प्रत्यक्ष लोकांच्या घरी जाऊन भेटी देणे, मदत करणे, असं सहकार्य करण्याची त्याची भूमिका खूप आहे.
बरं, म्हणून यावेळेस संजय मेश्राम विजयी होतील.
संजय मेश्राम विजय होतील.
बरं, संजय मेश्रामची लढत कोणासोबत होईल?
संजय मेश्रामची लढत ही प्रमोद घरटेसोबत फाईट होईल.
प्रमोद घरडे सोबत होईल. प्रमोद घरडे तर अपक्ष उमेदवार आहेत, अपक्षाला खूप ताकद लागत असते, कारण कसं आहे, पक्षांमध्ये कॅडर फुटर असतात.
तरी फाईट. हो, पण तरी कारण सुधीर पारवे हा दहा वर्ष उभा असल्यामुळे लोकांची नाराजी आहे.
बरं, सुधीर पारवेंबद्दल, त्याच्यामुळे संजय मेश्राम विरुद्ध प्रमोद घरडे असा सामना रंगेल आणि काट्याची टक्कर होईल बिलकुल.
काट्याची टक्कर.
बरं, ठीक आहे. या ठिकाणी मतदारांनी आपला जो मनातील कौल आहे तो काँग्रेसच्या बाजूने दिलेला आहे. सोबतच खरी लढत जी आहे, काटेची टक्कर ज्याला म्हणतो आपण, अतिशय रंगतदार असा सामना हा प्रमोद घरडे विरुद्ध काँग्रेस संजय मेश्राम यांच्याशी होईल आणि ते नेमकं सामना कोणाच्या बाजूने विजयी म्हणून होईल ते आपल्याला वीस तारखेला होणाऱ्या मतपेटीतून निकाल जो बाहेर येणार आहे ते वीस तारखेला तेव्हाच कळू शकेल. या ठिकाणी मांडळ येथे मी विलास कांबळे, chief bureau Nagpur, cameraman Abhilash सोनवणेसह GI NEWS umred.